गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या गुन्ह्याचा सी आर नंबर आहे चारशे तेहतीस ऑब्लिक चोवीस बी एन एस सेक्शन तीनशे तीन दोन तीन औसात पाच अन्वे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये जळगाव शहरातील गिरणा पंपिंग जवळ आयर पाईपच्या समोर जी जुनी पाण्याची लोखंडी पाईपलाईन होती ती जे बीच्या सहाय्याने खोदून तेथील पाईप काढण्यासंदर्भाने महानगरपालिकेचे उप पाणी पाणीपुरवठा विभाग योगेश प्रकाश बोरले यांना माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांना तो प्रकार आढळून आल्याने त्यांनी संबंधितांविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे या गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत अक्षय अगरवाल नरेंद्र पानगडे रवन चव्हाण भावेश पाटील अमीन राठोड सुनील महाजन हे सहा आरोपी आहे यातील जे पाच आरोपी आहेत त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेलं होतं आज कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना एम सी आर केलेला आहे आणि यातील जे पुढील तपास आहे ते ए पी आय अनंत आहेरे यांच्याकडे देण्यात आलेला आहे तांत्रिक पुरावा आणि इतर जे पुरावे आहेत त्याच्या अंशामध्ये गुन्ह्याचा तपास सुरू आहे सदर जे अक्षय अग्रवाल आहेत तिथे

स्टेजमध्ये आहे जे साक्षीदार समोर येत आहेत त्यांचे स्टेटमेंट नोंदवले गेलेले आहेत त्यांचे कॉल डिटेल्स तपासले गेलेले आहेत त्या अनुषंगाने जी नावं येत आहेत कोणाच्या सांगण्यावरून हा गो गुन्हा केला गेलेला आहे किंवा याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता का तशा आरोपींकडे संशयित म्हणून त्यांना ह्यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडे चौकशी आहे सध्या गुन्ह्यामध्ये जी नावं निष्पन्न झालेली आहेत त्याच्या अनुषंगाने इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या आधारे हे दोन नावं वाढलेली आहेत असं आपलं म्हणणं आहे सहभाग सध्या तपास हा प्राथमिक स्टेजमध्ये आहे त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही तपास चालू आहे जसे आमच्या तपासात अपडेट मिळतील आपल्याला अवगत करण्यात येईल थँक्यू सुनील सुपडू महाजन थँक्यू